Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
निंबूत गोळीबार प्रकरणातील जखमीचा मृत्यू, काकडे बंधूंवर खुनाचा गुन्हा दाखल, तात्काळ अटक करण्यासाठी नातेवाईकांचे पोलीस स्टेशन समोर धरणे. गोळीबार प्रकरणातील जखमी रणजित निंबाळकर याची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली. शनिवारी पहाटे त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. परिणामी काकडे बंधूंवर खुनाचा गुन्हा दाखल झाला. दरम्यान मृत्यूच्या घटनेने त्यांचे नातेवाईक, बैलगाडा क्षेत्रातील मित्रपरिवार, चाहते संतप्त झालेत. शेकडोच्या संख्येने दुपारनंतर फरारी गौतम काकडेला त्वरित अटक करा आणि बैल परत द्या अशी मागणी करत वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यासमोर जमावाकडून धरणे आंदोलन करण्यात आले. त्यावेळी DYSP यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. चला तर मग पाहूया काय म्हणतात ते. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.